काल साहेबांनी प्रश्न विचारला होता की उद्धरण आणि मोक्ष हे नेमकं काय आहे. आता उद्धरण आणि मोक्ष हे जर बघितलं ढोबळमानाने दोन्ही एकच, सारखेच, पण उद्धरण ही एक क्रिया आहे, एक प्रक्रिया आहे, हा एक प्रवास आहे, हे एक साधन आहे आणि मोक्ष हे साध्य आहे, ते ध्येय आहे, ते टार्गेट आहे. मोक्ष हे नामना दिली, नामना म्हणजे काय, त्या ठिकाणाची जागा, तिथं एकदा पोचलं, त्या पद्धतीनं पोचलं तर रिटर्न नाही. रिटर्न का नाही? जन्मवृत्तीचा रोग लागलेला आहे आपल्याला, जन्माला आलो, कर्म जोडले, भोगायला नरकात जातो. हे जे चाललंय राड घडियाच्या दृष्टातून देवाने आपल्याला सांगितले थांबवायचं म्हणजे उद्धार करून घ्यायचा. आणि उद्धरण प्रकरणामध्ये देवाने ती प्रक्रिया सांगितलेली की या सृष्टीमध्ये मी अवतरतो स्वतः, मनुष्यवेशधारी होतो, सृष्टीमध्ये परमेश्वर अवतरती, मनुष्यवेशधारी होती, मायापूरधारी होती, मायापूर सर्व परमेश्वरांचे सूत्र पुढे सांगितलेले आहे. ही सिस्टम सांगितल्यानंतर परमेश्वराने सांगितलं शाब्दज्ञान, शाब्दज्ञानात चरित झाल्यानंतर कर्माचा नाश झाला, तुम्ही त्या योग्यतेचे झाले, तुम्ही सामान्य ज्ञानात जातात, अपरोक्ष ज्ञानात जातात, अपरोक्ष ज्ञानात कर्माचा नाश होतो, अपरोक्ष ज्ञानातून सामान्य ज्ञानात जातात, मळाचा नाश होतो, सामान्य ज्ञानातून विशेष ज्ञानात जातात, अयोग्यतेचा नाश होतो. आणि जेव्हा तुम्ही केवळ होता, जीवाची व्याख्यामध्ये आपण जेव्हा गेलो, नित्य केवळ अनादि अविद्युक्त वस्तू एको आती ते जीव शब्द बोलीचे, व्याख्येत परमेश्वरांनी जीव हा पदार्थ आपल्याला सांगितला, जो केवळ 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 अशी साजत्य सारखे झाले, परमेश्वर केवळ आहे, मायायुक्त केवळ, जीव अनादि अविद्युक्त केवळ, ती अनादि अविद्येचा छेद परमेश्वर करतात आणि मग परमेश्वराची प्राप्ती होते, म्हणजे आनंदाला आपण प्राप्त होतो. आता ही जी प्रक्रिया म्हणजे उद्धरण. एक कॉलेज जेव्हा 11वीला आपण ॲडमिशन घेतो त्यावेळेस आपण लगेच म्हणतो का मी BA झालो, BCom झालो, BSc झालो. नाही, BAला ॲडमिशन घेतलंय, मग तो 5 वर्ष घालवतो, मग डिग्री घेतो, मग डिग्री सांगायला सुरुवात करतो. डिग्री म्हणजे मोक्ष, आणि 11वीला ॲडमिशन घेऊन प्रवास करणं म्हणजे उद्धरण. समजावं, कळावं, लक्षात यावं म्हणून. आणि मोक्षाच्या बऱ्याच व्याख्या परमेश्वराने आपल्याला सांगितलेल्या आहेत, एक व्याख्या नाही सांगितलेली. कोणत्या व्याख्येत तुम्ही बसतात त्यातून तुम्ही तुमचा जीवनाचा प्रवास करा. ते दास्य मोचक देवाने सांगितलं. मोचक म्हणजे मुक्तीला नेणार, म्हणजे मोक्षाला नेणार. ज्ञानमोचक म्हणजे ज्ञान मुक्तीला नेणार आहे. स्वातंत्र्य मोक्ष म्हणजे मुक्तीला नेणार आहे. स्वभाव प्रकटित जीव मुंचे, स्वभाव प्रकटला म्हणजे काय, स्वभावत आपण धार्मिकता करायला लागलो, नॅचरल करायला लागलो, स्वभाव प्रकटला आपला आणि त्यावरती चालायला लागलो, आपलं मुंचन झालं. मोक्षाच्या अनेक व्याख्या परमेश्वराने सांगितलेल्या आहे. मोक्ष म्हणजे साधन, साध्य आहे, तिथं गेलो तर रिटर्न नाही.
उद्धरण प्रकरणामध्ये देवाने ती प्रक्रिया सांगितली ती, आणि ती कालही मी सांगितली फुटाण्याच्या दृष्टिकोनातून, उखारलेल्या दृष्टांतातून. ही प्रक्रिया, या प्रक्रियेतून आपल्याला जावं लागेल, शाब्द ज्ञानातून जावं लागेल. पहिलीचा पास झालो तर दुसरी, दुसरीचा पास झालो तर तिसरीत, पासच नाही झालो तर जाणार कसं? शाब्दज्ञान जर पास झालो तर अपरोक्ष, ते पास झालो तर सामान्य विशेष, मग अनादि अविद्येचा छेद. म्हणून उद्धरण हे जीवाचं परमेश्वर करत असतो, परंतु जीवानी अप्रत्यक्षरित्या ते करून घ्यायचं असतं. देव करतो 100%. आद्यंती दैव मध्य पुरुष, काल मी सांगितलं, बोध परमेश्वर देतो, उद्धार परमेश्वर करतो आणि प्राप्तीला परमेश्वरच नेतो. पण मधला जो कड आहे प्रयत्नाचा, धर्मावरती चालण्याचा, त्यागाचा, आचाराचा, तो मात्र जीवाचा आहे. ती स्वतंत्री त्या जीवाला दिलेली, ते स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे, म्हणून स्वातंत्र्य मोक्ष देवाने सांगितलंय. त्यातून आपल्याला परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जायचंय. म्हणजे उद्धरण आणि मोक्ष यातला नेमका फरक सांगायला गेलो तर बरं त्यावरती विवेचन अजून करता येईल, तो शब्द छल होऊ शकतो. म्हणून प्रमाणात जे बसतं ते मी सांगतो माझ्या बुद्धीच्या कुवतीनुसार. तुम्हाला कितपत कळेल, समजेल, लक्षात येईल मला माहीत नाही, परंतु माझ्या कुवतीनुसार मी सांगितलं. साहेब तुमच्या लक्षात आलं? बरं, अजून दुसरं पुढचं काय आहे? द्या माईक, द्या माईक द्या साहेबांका.
बिगर अनुसरणाचं मोक्षच नाही का बाबा? आता अनुसरण नाही घेतलं तर मोक्ष नाही.
एकावर एक आट आहे ना, आटी शर्ती लागू आहे ना. अनुसरणाची तुम्हाला एवढी भीती का वाटते, कशासाठी वाटते? अनुसरण हे आनंददायी, परमेश्वराला प्राप्त करून परमेश्वराच्या भेटीचं एक साधन आहे. आणि तुम्ही म्हणता अनुसरण नको, अनुसरण नको, असं कसं जमेल? सांगा साहेब, बोला.
काल तुम्ही असं म्हणाले होते की नामदेवाचार्यांना मोक्ष मिळाला, माणिक भट्टाला मोक्ष मिळाला, बाईदाला मोक्ष मिळाला, याचा उल्लेख कुठे आहे? याचा उल्लेख आहे का असा?
बघा, स्वामी श्री चक्रधरांनी उत्तर दिशेकडे जाताना स्वतः आचार्यांना सांगितलं की आता तुम्हाला पुनःसबंध, म्हणजे नंतर तुम्हाला आम्ही परत भेटू. आणि ते भेटणं म्हणजे सुक्या श्रीमंताच्या घरी 12 वर्ष सन्निधान, आणि मग तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ, हे देवानी सांगितलंय. आणि आचार्यांना स्पष्ट देवानी सांगितलं की तुम्ही त्या योग्यतेचे झालात, अपरोक्ष जे आहे त्याची जीन बांधली आणि ते स्मृतीस्थळामध्ये अनेक स्मृतींमधून आपल्याला ते जाणवतं. आचार्यांना बऱ्याच गोष्टी सांगायला कळायला लागल्या होत्या. राजाची राणी आली, तिचा दागिना पडला, आचार्यांनी सांगितलं कुठं पडलाय, कुठं आहे बघा. कोणी साधक येत आहे, जे आपले पंडित बास येत आहे ते म्हटले आज कोणी भिक्षेला जाऊ नका, पंडित बास येत आहे. आचार्यांना कळायला लागलं, कारण अपरोक्ष ज्ञानाची जीन बांधल्यानंतर किंवा अपरोक्ष ज्ञानात गेल्यानंतर हे दिसायला लागतं, कळायला लागतं, लक्षात यायला लागतं. ज्या अर्थी अपरोक्ष ज्ञानात गेले त्या अर्थी परमेश्वर प्राप्त झाला.
लीळा चरित्रामध्ये असा उल्लेख आहे. शेवटी शेवटी म्हणजे उत्तरार्धात जेव्हा स्वामी म्हणतात की आम्हाला आता हाकारा येणार आहे, त्यावेळेस नागदेवाचार्य म्हणतात की मला तुम्ही अपरोक्ष ज्ञान द्या. स्वामी म्हणतात याला 6 महिने लागतात. ते म्हणतात की मला ते काही माहीत नाही, तुम्ही जर विचार केला तर मला देऊ शकता. स्वामी म्हणतात सध्याचं वातावरण अतिशय अस्थिर आहे, अशा अस्थिर वातावरणामध्ये आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मग हे अपरोक्ष ज्ञान ही दुसरी पायरी आहे, त्यानंतर सामान्य येईल आणि त्यानंतर विशेष येईल आणि विशेष नंतर आल्यानंतरच मोक्षप्राप्ती होईल. म्हणजे एक गोष्ट खरी की चक्रधर स्वामींच्या सानिध्यामध्ये नागदेवाचार्य 4 वर्ष राहिल्यानंतर सुद्धा त्यांना अपरोक्ष ज्ञान सुद्धा झालेलं नव्हतं, हे ह्या लीलेवरून सिद्ध होतं. झालं एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आता आपण चक्र पुढं काय होणार आहे भविष्यामध्ये त्यांना मिळालं असेल ते मला माहीत नाही, कारण कुठेही कोणाचाही उल्लेख असा ज्याला कोणाला मिळालं असेल त्यांनी उल्लेख कुठेही केलेला नाही. चक्रधर स्वामींनी जे सांगितलं त्यानुसार चक्रधर स्वामी असं म्हणतात, उदाहरणार्थ हे शब्द जे आहे
तुम्हाला म्हणायचं काय थोडक्यात सांगा साहेब.
उद्धरण आणि मोक्ष यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही प्रक्रिया म्हणून सांगितली, प्रक्रिया जर म्हटली तर मग डिग्री घ्यायला 4 वर्ष लागतील. मग काल मॅडमनी जे विचारलं होतं ते मी म्हणतो, तुम्ही जे आत्मविश्वासानं म्हटलं होतं की याला मिळालं त्याला मिळालं, तुम्हाला का मिळणार नाही? मला म्हणायचं असं होतं का ही प्रक्रिया जर असेल हिला 4 वर्ष जर लागत असेल, 4 वर्षानं जर त्यांना मिळेल, त्याही प्रक्रियेमध्ये त्या पास झाल्या पाहिजे, हा महत्त्वाचा भाग.
पास होणं न होणं तुमच्या हातावर आहे, तुमच्या अभ्यासावर, तुमच्या ज्ञानावर, तुमच्या आचारावर, तुमच्या त्यागावर आहे.
माझं म्हणणं असं आहे, तसं नाही, नागदेवाचार्य स्वामीच्या सानिध्यात राहिल्यानंतर सुद्धा ही स्थिती जर आहे,
अहो आता आपण सन्निधानातच आहे.
आपण असन्निधानात आहोत, सन्निधानात नाही.
ही विचारधारा चुकीची आहे. आपण आज सन्निधानात आहोत जर तुम्ही म्हणताय तर तुम्ही स्थानावर कशाला डोकं टेकवता, तुम्ही उपार कशाला दाखवताय, तुम्ही स्मरण कशा करताय? देवच नाहीये, कशासाठी करायचं मग? देव नाहीये म्हणजे करायची गरज काय पडली मग? असन्निधान असन्निधान ही पहिले डोक्यातून काढून टाका.
बरं, या ठिकाणी तुम्ही लोक सांगता की जेव्हा तुम्ही इथं दंडवत करता तेव्हा त्या देवता स्वीकार करतात. आता हे खरं आहे का? मग देवता स्वीकार करतात म्हणून
काय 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 करतात?
बहुतेक महंतांनी इथं जे सांगितलेलं ते सांगतो मी तुम्हाला की बुवा तुम्ही जर एखाद्या ठिकाणी जात असाल स्थानावर आणि तिथं दंडवत किंवा नमस्कार करत असाल तर ते त्या ईश्वराला प्राप्त होत नाही.
कारण सूत्र सांगतो मग, जीव अर्जक, देवता फळदाती. आता मग कोण इथं फळ देऊन राहिला? म्हणजे हा स्वामींच्या वचनामध्ये सुद्धा विचार करण्यासारखा.
अहो असं नाहीये, नुसतं वचन घेऊन पळू नका, प्रकरणोष बघा. फळदात्री कोणत्या अनुषंगाने फळ देण्याचं कार्य देवतेच्या माध्यमातून परमेश्वर करतात या अनुषंगाने सांगितलेलं आहे. आणि जे तुम्ही म्हणता ना तर अज्ञानाशी मायासबंध, जर तुम्ही आले नुसते डेकं टेकवलं, तुम्ही जर ते परमेश्वर कोण आहे काय आहे त्याची लीळा ती आठवली नाही तर मग ते अज्ञान असल्यामुळं तुम्ही जे केलं ते देवतेपर्यंतच पोहोचणार आहे.
बरं, मला एक दुसरा प्रश्न विचारायचा या ठिकाणी. लीळेचं स्मरण केलं पाहिजे हा एक भाग लक्षात आला. आता मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी अजून काय काय साधना आहेत? कारण हा मनाचा खेळ आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी साधना काय काय आहे?
हे बघा, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार हे चातुष्ट सांगितले ना.
लीळा सोडून
मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे. आता आपण एकच वेगळं सांगतो, मन वेगळं आहे, चित्त वेगळं आहे, बुद्धी वेगळी आहे. ही स्थिरता निर्माण करण्यासाठी, आपल्याला एकाग्रता निर्माण करण्यासाठी, बघा बसा ना, बसा, एक एक घेऊ, आपल्याला काही घाई नाही आहे. आणि मला आता माहिती आहे तुम्ही आता जाणार नाही 10 वाजून नाही तर 11 वाजून, कारण आता तुम्हाला स्पिरिट आलं तुमच्यामध्ये. आता देव मिळाला पाहिजे, देवच मिळवायचा नाही तर काय राहिलं नाही संसारात, प्रपंचात, घरात.
मूळ प्रश्नाला बगल देऊ नका कृपया, कारण आम्हाला दोन्ही गोष्टी स्पष्ट करून सांगा.
नाही, आम्ही बगल देत नाही. हे बघा, हा माझा व्यवसाय नाही, बिझनेस नाही, बगल देण्याचं तर काही कारणच नाही.
आम्ही दर
तुमच्या मनात ते आणूच नका तुम्ही. तुम्हाला मी सांगतोय, मन एकाग्र करण्याचं देवानी सिस्टम सांगितली, नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा. आपण TV बघतो, पिक्चर बघतो, त्या TV पाहत असताना तर त्या TVमध्ये आवाज येत नसेल तर तुम्ही किती वेळ बघणार आहे? तुम्हाला चित्रही दिसलं पाहिजे, आवाजही आला पाहिजे, तुमची भाषा पण पाहिजे, तुम्हाला ते कळालं पण पाहिजे, समजलं पण पाहिजे. तुम्ही यदा कदाचित वेगळी लँग्वेजची म्हणजे वेगळी भाषेचं जर चॅनल आलं, 0 मिनिटात बदलता तुम्ही, का आता कळतच नाही आहे. नाम घेताना लीळा आठवा,
लीळा, मी माझा प्रश्न
चित्त अहो ऐकून घ्या तुम्ही साहेब, नंतर तुम्ही बोला, तुम्ही अगोदरच कशाला उठताय, ऐकून तर घ्या पूर्ण.
सांगा ना.
देवानी सिस्टम सांगितली आहे, ज्या वेळेस आपण TV बघतो तिथं एकाग्र होतो 3 तास, का तर आपल्याला चित्र दिसतंय, आपल्याला आवाज येतोय, आपल्याला ते समजतंय. तसं स्मरण करताना, नाम घेताना लीळा जर आठवली, ते आपल्या समोर जर आणलं, आपल्या चित्र ते आपल्या समोर जर आणल्यानंतर आपण एकाग्र होऊ शकतो. चेष्टा आहे, मूर्ती आहे. चेष्टा म्हणजे काय, लीळा म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. मूर्ती आठवणं एवढं सोपं नाही, परंतु मूर्ती आठवताना ज्या अवयवाच्या अनुषंगाने काही लीळा घडलेल्या आहे ते आठवून आपल्याला एकाग्र आणायचं आहे. आणि ही सुद्धा प्रक्रिया, ही एक प्रॅक्टिस आहे. कुठं मेडिकलमध्ये गेले आणि तुम्ही म्हटले मला मन एकाग्र करायचे, गोळी द्या, इंजेक्शन द्या, नाही होणार. ते तुम्हाला प्रॅक्टिस नाही करावं लागेल.
मला म्हणायचं होतं लीळा तर आहेच, लीळा कुठले अजून साधनं असे आहेत की ज्यांनी मनावर एकाग्रता निर्माण होऊ शकते, असा माझा प्रश्न होता.
हो, मग स्वस्थ चित्तता, समाधान निर्माण करावं लागेल तुमच्यामध्ये.
हो, कशा?
ज्ञानाच्या माध्यमातून ती धर्माची खोली कळावं लागेल. मी आलो कुठून, काय आहे, देव काय आहे, परमेश्वर काय आहे, मी अनेक जन्मात आलो, किती कर्म केले, किती दुःखात गेलो, याची जाणीव जर तुम्हाला झाली, स्पर्श झाला, टच झालं, तर तुम्ही आपापच त्यातून बाहेर पडाल.
नाही, मला मग आता उलट विचारावं लागेल.
हां,
आपले पाचही अवतार जे आहेत, भगवान कृष्णाला योगेश्वर म्हटले जाते, एक भाग.
हो हो, बर.
दुसरा भाग, दत्तात्रय स्वामी जे आहे रेग्युलर, त्यांचा जर तुम्ही दिवसभराचा कार्यक्रम पाहिला, रोज योग साधना करतात. चक्रपाणी महाराजांनी काहीतरी मला वाटते 63 वर्ष द्वारकेला योग साधना केलेली आहे. आणि चक्रपाणी महाराजांचाच अवतार म्हणजे चक्रधर स्वामी आहे. खरं म्हणजे चक्रस्वामींना योग साधना करण्याची काही आवश्यकता नव्हती, तरीही ते 12 वर्ष सालबर्डीला गेले. हे तुम्ही का नाही पाहत? परमेश्वर पाहता, ह्या परमेश्वराच्या लीला नाही का?
आम्ही समीर पाहतो, तुम्ही सत्संग ऐकत नाही आमचे म्हणून.
हा,
आता सालबर्डीला सत्संग झाला होता, त्याच्यामध्ये मी विवेचन केलं होतं का देवाला तिथं 12 वर्ष जाऊन बसायची काही गरज नाही आहे, पण याचे कारण वेगळे, कोणते कारण आहे त्याचं विवेचन केलंय. आलं का लक्षात?
हे काय होतं, दोन गोष्टी आहेत. परमेश्वराला परमेश्वर मानणं हा एक भाग आणि परमेश्वराला एक पुरुष म्हणून या ठिकाणी आलेला मानणं हा दुसरा भाग. हे दोन भाग येतात. जेव्हा आपण परमेश्वराला पुरुष म्हणून मानतो, महापुरुष म्हणून, तेव्हा त्यांनी आयुष्यात स्वतःच्या काय काय केलं याच्याकडे लक्ष देतो आणि तसं करून आपण प्रयत्न करून आपण मोठं होऊ शकतो याचा विचार करतो. आणि जेव्हा आपण परमेश्वरच मानतो तेव्हा मग आपलं दंडवत करणे, पूजा करणे यातच आपला सर्व वेळ जातो, लोक आपलं गहाण ठेवायला लागतात.
नाही, हा तुमचा विचार आहे, तुमचा हा वैयक्तिक विचार आहे. काय मानायचं हे तुमचा वैयक्तिक विचार आहे. तुमच्या बुद्धीच्या कृतीनुसार तुम्हाला जो बोध झाला, जे समज झाली, जी जाणीव झाली, तुम्ही संत माना, पुरुष माना, परमेश्वर माना, देवता माना, काय सामर्थ्यवान पुरुष माना, हे तुमच्यावरती आहे. आलं का लक्षात? तुम्ही दुसऱ्यावरती हे विचार लादू शकत नाही. तुम्ही म्हणू शकत नाही का तुम्ही पुरुषच माना, तुम्ही संतच माना, तुम्ही परमेश्वरच माना. तुमच्या यांच्या बुद्धीनुसार यांना कळालंय, माझ्या बुद्धीनुसार मला कळालंय, आणि त्यातून मला कसं प्राप्त करायचं, देवाला मुक्त व्हायचं, ते मी त्या साधनेतून, त्या ज्ञानातून, त्या परमेश्वराने दिलेल्या वचनातून स्वीकारून मग त्यावरती चालण्याचा प्रयत्न करल.
हो, मग हाच निवृत्ती आणि प्रवृत्ती मार्गामध्ये फरक येतो. प्रवृत्तीमध्ये जे लोक आहेत आमच्यासारखे, त्यांना काहीतरी करूशी वाटतं. मग आता इथं जेवढे म्हणजे हे असं विचारवंत म्हणा किंवा इथं जेवढे वासनिक असतील, या सर्वांना काहीतरी करूशी वाटतं. त्यांना काय करूशी वाटतं हे कोणी विचारतच नाही.
अहो कालचं एक मिनटं, कालचा सत्संग तुम्ही ऐकला?
फक्त ते सरळ येते.
मी तुम्हाला काय सांगितलं? कर्मकांड सांगितले, विधी करायला लावले. तुम्हाला करायचं धर्म कशात आहे? गोड बोलण्यात सुद्धा धर्म आहे, वचन आहे. नैतिकता पाळण्यात धर्म आहे, वचन आहे. हीच धार्मिकता आहे. मी काल ते तर सांगितलं, त्याचं तर विवेचन केलं. काय करायचं, धर्म कशाने सांभाळायचा आहे, धार्मिकता काय आहे, हे तर काल त्याचं विवेचन तेच होतं.
हे स्वामींचे बाबा, तुम्ही स्वामींचे वचन सांगितले, तुम्ही धर्म काय हे अजून सांगितलंच नाही.
धर्म कशात आहे?
धर्म काय हे सांगा पहिल्यांदा, कशाला धर्म मानायचं? कारण वचनाच्या माध्यमातून धर्म सांगणं हे आपलं पारंपरिक काम झालं. धर्म काय हे सांगणं हा वेगळा भाग आहे. धर्म याचा अर्थ असा होतो
एक सत्र तुम्ही घ्या आणि धर्म सांगा, ऐकतो, काहीच अडचण नाही. मला जेवढं उमजलं, जेवढं कळालं, माझ्या साधू संतांच्या शुभचिंतनाने, माझ्या परमेश्वराच्या कृपेने मला जे शास्त्र समजलं, त्यातून मी पहिल्या दिवशी काय विषय पकडला का धर्म काय आहे, धर्म कशात आहे आणि आज धर्म कशात नाही, असे प्रश्न घेऊन मी तुमच्यापुढे विवेचन केलं.
नाही या
काल धर्म कशात आहे हे मी सांगितलं, धर्म काय हे सांगितलं, तुम्ही म्हणता धर्म काय हे सांगितलंच नाही, तर मग मी काय करणार सांगा बरं.
बरं बरं, आता हा प्रश्न सोडून देऊ. दुसरा प्रश्न माझा होता, सनातन धर्म म्हणजे काय?
सनातन धर्म हे बघा, देवाने सांगितलंय हे चार पदार्थ अनादी व नित्य. अनादी या शब्दाचा अर्थ काय? कधी नव्हतं असं नव्हे. नित्य म्हणजे काय? का कधी राहणार नाही असंही नाही. सनातनी अनादी आहे म्हणजे काय? कधी नव्हतं असं नाही. ही परमेश्वराची जी धर्म आहे, विचारधारा आहे, आचार प्रणाली आहे, ही जीवाच्या हिताची जी आहे, ही नव्हती असं नाही, परमेश्वराच्या मुळातच ती आहे. म्हणून परमेश्वराला प्रवृत्ती निर्माण झालेली आहे आणि त्या प्रवृत्तीनं आनंद देण्याचं मिशन देवाने आखलं आणि म्हणून सृष्टीची रचना करून स्वतः अवतार घेतला आणि तत्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवलं. 850 वर्षापूर्वी देवाचा अवतार झाला म्हणजे 850 वर्षापूर्वी देवानी त्या धर्माची स्थापना केली आणि तुम्हाला सांगितलं असं नव्हे. गीतेमध्ये गेल्यानंतर श्रीकृष्ण महाराज सांगतात, हे तत्वज्ञान मी कोणाला सांगितलं, कोणाला सांगितलं, कोणाला सांगितलं, कसं कसं ती परंपरा आली. स्वामी श्री चक्रधरांनी बी पूर्वश्रमीच्या अनेक लीळा सांगितल्या. आता स्वामी श्री चक्रधर आपण श्रीकृष्ण महाराज म्हणून का स्वीकारतो की अनेक ठिकाणी ते गेले. चांगदेव हरताळा जे स्थान आहे, सावळं दरबार जे स्थान आहे, इथलं स्थान आहे, हे जे स्थान आहे या स्थानावरती गेल्यानंतर ते द्वापार युगाच्या आठवणी सांगतात स्वतःच्या. मेहकरला स्थान आहे, स्वतःच्या आठवणी सांगतात. म्हणून स्वामी श्री चक्रधर हे श्रीकृष्ण महाराज आहे आणि स्वामी श्री चक्रधरांनी आपल्याला त्या चार अवताराची ओळख करून दिली. अवतारांनी तत्वज्ञान स्वामी श्री चक्रधरांचं सांगितलं, उद्धरण्याचं तत्वज्ञान स्वामी श्री चक्रधरांचं सांगितलं. म्हणून आपण भक्ती स्वामी श्री चक्रधरांची करतोय. कलियुगामध्ये परमेश्वर अवतार, उभयदृश्य अवतार, अलौकिक अवतार, जी उद्धरण्याचं व्यसन घेतलेला अवतार तो स्वामी श्री चक्र, म्हणून त्यांची आपण भक्ती करतोय. त्यांनी आपल्याला श्रीकृष्ण महाराज सांगितले, दत्तप्रभू महाराज सांगितले, चक्रपाणी प्रभू महाराज सांगितले, गोविंदप्रभू महाराज सांगितले. म्हणून आपण त्या परमेश्वराला अवतार मानतोय. जर त्या स्वामी श्री चक्रधरांनी सांगितले नसते तर आपणही मानले नसते.
पूजनीय माईम भटांना श्रीकृष्ण महाराज पहिले सांगितलं का तर जगमान्य अवतार, त्यांची निष्ठा तिथं होती. त्यांनी प्रश्न केला, बुद्धिवादी होते म्हणून दुसरा अवतार आला, त्यांनी प्रश्न केला, तिसरा अवतार आला, प्रश्न केला, खोडत गेले म्हणून पाचव्या प्रश्नावरती, पाचव्या अवतारावरती आले. पण जेव्हा पाचव्या अवतारावरती आले आणि सांगितलं हे, त्यावेळेस जीवेश्वर भाव उमटला. त्याच्यानंतर मात्र त्यांचा प्रश्न आला नाही आणि ते अनन्य भावे स्वामी श्री चक्रधरांना शरण आले. आपल्याला काय करायचं हे स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलं. धर्माची ओळख स्वामी श्री चक्रधरांनी सांगितली. तत्वसिद्धांत आचार विचारप्रमाणे स्वामी श्री चक्रधरांनी सांगितली. स्मरण करायला लावलं पण पाचवं ते निरंतर स्मरण करायला स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलंय. म्हणून आपली एकनिष्ठ भक्ती ती स्वामी श्री चक्रधरांची आहे. या सुद्धा गोष्टी आहे की तुमच्यावर संकट आले मग या अवताराचं स्मरण करा, हे संकट तारण स्तोत्र लावा किंवा ते काहीतरी हे पण निघालं, हे साऱ्या कर्मकांडातल्या भाग आहे. ज्या पूजनीय माईम भटांमध्ये 18 पुराण वेदशास्त्र एवढी मोठी विद्वत्ता होती, एवढं मोठं ज्ञान होतं, एवढी मोठी साधना होती, स्वामी श्री चक्रांकडून त्यांना बोध झाला, ज्ञान झालं. आचार त्यागाच्या बाबतीत त्यांचा हात कोणी पकडत नाही. त्यांना दत्तप्रभू अमोघ दर्शन वाटतात आणि ते दत्तप्रभू मला भेटू शकत नाही हे त्यांना उमगतं. तुम्हाला लगेच स्मरण करताना लगेच दत्तप्रभू प्रसन्न होतील, सहाय्य करतील, तुमच्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल का? माईम भटांपेक्षा तुम्ही मोठे झाले का? माईम भटांनी कधी स्वामी श्री चक्रांना म्हटलं नाही की मला दत्तप्रभूंचे दर्शन मिळवा, भेटवा. ज्यांनी मिळवायला सांगितलं त्यांनी देवानी सांगितलं जा बाबा अशा अशा नियमात जर गेले तर तुला भेटेल, पण ते नियमात ते बसले नाही. म्हणून आपण कोणाचं ऐकायचं, कोणत्या अवताराचं घ्यायचं, कोणत्या अवताराची भक्ती करतो हे आपण समजून घ्यायचं. आपल्याला निरंतर पाचवे ते स्मरण करायला लावलेलं आहे. ते चार अवतार देवाने आपल्या देवाने तर सांगितले अनंत अवतार झाले, अनंत अवतार आहे, अनंत अवतार होतील, त्याचं चिंतन आपण करतो का? नाही. या परमेश्वराने आपल्याला उभयदृश्य अवतार सांगितला, अवरदृश्य सांगितला, परदृश्य सांगितला. जर नुसता सांगितलं असतं तर लक्षात आलं नसतं. मग अवरदृश्य अवतार हे बघा हा श्री चक्रपाणी प्रभू महाराजांचा, परदृश्य अवतार हा बघा हा गोविंद प्रभू बाबांचा, उभयदृश्य अवतार हा बघा असा, गर्भीचा अवतार हा बघा असा, दवडण्याचा हा बघा असा, पतीत उठवण्याचा हा बघा असा. ही जनरल नॉलेज म्हणून तुम्ही घ्या. हे आपल्याला समजण्यासाठी, आपल्याला लक्षात आणण्यासाठी, कळण्यासाठी. आता मी तत्वज्ञान सांगत असताना काही बोधकथा सांगितल्या का नाही इकडूनच्या तिकडूनच्या, मी त्यातला सारा आपल्याला निवडायचा आहे, त्यातलं आपल्याला काय आहे ते समजून घ्यायचं, जाणून घ्यायचं आहे. तसं धर्मतत्वज्ञानामध्ये जर आपण अभ्यास केला तर 40 ते 50% देवानी जनरल नॉलेज सांगितले, जनरल नॉलेज.
कितीतरी सिद्धांत आहे कर्मराटीचे सांगितले. अन्नदान उत्तम ते कर्मराटीचा सिद्धांत आहे. आपण तो इकडं लावला. आपला सिद्धांत कोणता? आयुतुक भूतभजन ज्ञानाप्रतिसाधन, आयुतुक मायापूर भजन प्रेमाप्रतिसाधन. पण अन्नदान अन्नदान त्याच्यावरती एवढा जोर दिला, तो कर्मराटीचा सिद्धांत आहे. त्याचा प्रकरणवश समजून घेऊन मग तुम्हाला लक्षात येईल. आपण तेच घेऊन पळतोय. म्हणून मी तुम्हाला 3 दिवसातून काय सांगतोय का अचूकपणे धर्म समजून घ्यावा लागेल. पळाल्या मागे येथीच्या पाठीमागे धावाला, आपण आजही पाठीमागे धावतोच आहे. देव गेले परंतु देवासारखं वाटतंय म्हणून पळतोय. तिथं सावध व्हावं लागेल, अचूकपणे धर्म स्वीकारावा लागेल, समजून घ्यावं लागेल, जाणून घ्यावं लागेल. काय नाकारायचं ते नाकारावं लागेल, काय स्वीकारायचं ते स्वीकारावं लागेल, तेव्हा धर्मापर्यंत जाल. अन्यथा पाट्या टाकायचे कामं तर अनंत जन्मात केले, अनंत सृष्टीत केले, आजही पाट्याच टाकतोय आपण. पाट्या नाही टाकायच्या. पहिल्या दिवशी सांगितलं मी, ते 3 मजूर एक पाट्या टाकत होता, त्याचं आयुष्यभर पाट्यातच गेलं. आपण कशी धार्मिकता करतोय हे महत्त्वाचं आहे, बाकी दुसरं काही नाही. सनातन याचा अर्थ अगोदरपासूनच होतं. जिथं धर्म आहे, देव आहे, परमेश्वर आहे, त्याचा बी एक विषय घेतलेला आहे. द्वैतवाद, अद्वैतवाद, निरीश्वरवाद, यातून खरा धर्म कोणता, त्याचे प्रमाण काय. परमेश्वराने अवतार घेऊन जो धर्म सांगितला तो नव्हता असं नाही. परमेश्वराने स्थापन केला काय, निर्माण केला काय? नाही, तो होताच म्हणून तर सांगितला. म्हणून सनातन धर्म. सनातन या शब्दाचा अर्थ अनादी हा शब्द निर्माण नाही केलेला, तो आहे म्हणून आपल्यापर्यंत आलेला आहे. बाकी शब्दाचा सहज सहज अर्थ आहे, दुसरं काही नाही आहे. चला, प्रश्न संपले असतील असं गृहीत धरू, नाही तर अजून कोणाचं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.